Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, ज्याला आपण मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक म्हटलं जातं, या व्हिडिओच्या माध्यमातून इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ISS अवकाशामध्ये किती उंचीवर असतं, तो कधी स्थापन करण्यात आलं, त्याच्या अंतर्गत भागामध्ये कुठले पार्ट असतात, कशा पद्धतीनं वर्क प्रोफाईल केलं जातं, एकूण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचं जे काही इंटरनॅशनल कोलॅबोरेशन्स आहेत त्यामध्ये हु आर the OWNERS, या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये कुणाची मालकी आहे, किंवा या इंटरनॅशनल स्पेशनमध्ये ॲस्ट्रॉनॉटला पाठवत असताना कुठल्या माध्यमाचा वापर केला जातो, कुठले स्पेसक्राफ्ट वापरले जातात, आणि याच इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्समध्ये ज्या काही जागतिक लेवल स्पर्धा चाललेल्या आहेत, ज्यामध्ये चायनाचं TIANGONG दिसून येतं, मे बी भारत या संदर्भात इस्रोच्या वतीनं इस्रोच्या थ्रू काही प्रगती करत आहेत किंवा नाही, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर चार पद्धतीने thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून, आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर आपण एक व्हॉलंटरी डोनेटर व्हावं, ही एक इच्छा आणि आकांक्षा, जेणेकरून भविष्यामध्ये मला अनेक व्हिडिओ बनवता येतील. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम आज आपण या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा जर लोकेशन जर पाहिलं, लोकेशन पाहण्या अगोदर आपल्याला हा जो काही मीडियम, हा जो काही स्पेस दिसतोय, या पद्धतीनं या स्पेसमध्ये या ठिकाणी ह्युमन बीइंग्स आहेत किंवा मनुष्य जो काही आहेत, या ठिकाणी याला राहण्यासाठी असेल तर एक आपण हॅबिटेबल स्पेसक्राफ्ट असं म्हटलेलं आहे, जेणेकरून ह्युमन बिंगला कम्पॅरेटिव्हली स्पेसमध्ये राहता येईल. हा पहिला पॉईंट आहे. या प्रोग्रॅमची खऱ्या अर्थानं जर सुरुवात, ज्याला सुरुवात असं म्हणता येईल, ती 1998मध्ये करण्यात आली. आता 1998मध्ये करण्यात आल्यानंतर आज पृथ्वीपासून याचं लोकेशन जर पाहिलं तर पृथ्वीच्या पृष्ठभागापासून ऑलमोस्ट आपल्याला हा 400 किलोमीटर उंचीवर दिसून येतो. आणि 400 किलोमीटर उंचीवर जर असेल तर याला अर्थ ऑर्बिटच्या भाषेमध्ये जो पृथ्वीभोवती ऑर्बिट करतोय त्याला आपण लो अर्थ ऑर्बिट असं म्हटलं जातं.
लो अर्थ ऑर्बिटची जर कॅपॅसिटी जर पाहिली तर ती कॅपॅसिटी नियर टू आपल्याला 200 to 2000 kilometre उंचीवर दिसून येते. आणि अगदी रात्रीच्या वेळेस आपल्याला मे बी समटाईम्स इव्हन दिवसा देखील पृथ्वीच्या पृष्ठभागावरून आपल्याला विदाऊट दुर्बीण किंवा विदाऊट टेलिस्कोप आपल्याला नेकेड आईजने देखील आपल्याला हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन अवकाशामधून दिसू शकतं. थोडक्यात यालाच आपण असं म्हणू शकू, हे एक आर्टिफिशियल सॅटेलाइटच आहे. आपण LEOमध्ये, MEUमध्ये, GTOमध्ये सॅटेलाइट हे लॉन्च करत असतो. त्याच पद्धतीनं सॅटेलाइट लॉन्च आहे, त्याच पद्धतीनं तो अर्थभोवती ऑर्बिट करत असतो. परंतु सर्वात महत्त्वाची खासियत यामध्ये आहे की यामध्ये अशा पद्धतीनं एन्व्हायरमेंट आहे की ज्या ठिकाणी ॲस्ट्रॉनॉट काही दिवस राहू शकतात, काही दिवस संशोधन करू शकतात, जे आर्टिफिशियल सॅटेलाइटमध्ये शक्य होत नाही. आणि जर या ठिकाणी शास्त्रज्ञ जर राहत असेल तर डेफिनेटली त्याचा आकार, त्याची विड्थ ही एक आपण इमॅजिन करू शकतो किती लेवलनी मोठी असू शकेल. दुसरी गोष्ट, जर हा LEOमध्ये ऑर्बिट जर करत असेल तर ऑलमोस्ट पृथ्वीभोवती त्याला एक सर्कल करण्यासाठी, एक पिरियड रिव्होल्युशन करण्यासाठी 93 मिनिटाचा पिरियड लागतो. आणि या हिशोबाने जर पाहिलं तर पर दिवशी ऑलमोस्ट नियर 15 ते 16 ऑर्बिट याचे पृथ्वीभोवती कंप्लीट होतात, ज्याला आपण म्हणूया की आपण 16 ऑलमोस्ट 16 टाइम्स किंवा 16 वेळा तो पूर्णपणे दिवसामध्ये 24 आवर्समध्ये पृथ्वीला राऊंड अप करत असतो. आणि हा LEOमध्ये जर असेल तर डेफिनेटली पृथ्वीचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स यावर अधिक असल्यामुळे त्याचा जो काही स्पीड या ठिकाणी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा स्पीड आहे नियर टू 20,000 किलोमीटर पर आवर आपल्याला मेंटेन करावा लागतो. त्या पद्धतीनं जर त्याला मनुवर करता नाही आलं तर मे बी he object पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्समध्ये येऊ शकेल. हा एक टेक्निकल मुद्दा आपण या ठिकाणी पाहून घेतला. नेक्स्ट थिंग्स आपण या ठिकाणी जर पाहिलं, 1998 पासून आपण या गोष्टीला या ठिकाणी सुरुवात केली, परंतु खऱ्या अर्थानं 2000मध्ये पहिल्यांदा ह्युमन बिंग यावर आपण म्हणूया की त्याला आपण अपलोड केलं किंवा आपण त्याला त्या ठिकाणी घेऊन गेलो. आणि या ठिकाणी ह्युमन बिंग्स एक्सपेरिमेंट करत जर असेल तर आपल्याला या पूर्ण कंडिशन्समध्ये जवळजवळ मॅक्झिमम 6 ॲस्ट्रॉनॉट या ठिकाणी राहू शकतात. हा पहिला मुद्दा आहे. आणि जर 6 ॲस्ट्रॉनॉट अगदी 2 महिन्यासाठी किंवा अधिक कालावधीसाठी जर या ठिकाणी मुक्काम करत असेल तर त्या ठिकाणी त्यांच्यासाठी लागणारे बाथरूम सोय असेल, त्यासाठी लागणारे किचन्स असेल, त्यासाठी लागणारे इंटरनेट सोयी असेल, या संपूर्ण सोयींनी आपल्याला INTERNATIONAL SPACE STATION दिसून येतं. मे बी येणाऱ्या काळामध्ये मार्सवर जाणार आहोत, येणाऱ्या काळामध्ये मनुष्य जो काही चंद्रावर हॅबिटेशन करणार आहे त्यातलाच हा एक स्पेस स्टेशनचा प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. नेक्स्ट थिंग, आता या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये भारताचा सहभाग आहे का? की ऑलमोस्ट मोर दॅन आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मोर दॅन 20 इयर्स आपण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या स्थापनेला कंप्लीट केलेली आहे. आणि या ठिकाणी हा प्रोजेक्ट जर पाहिला तर 100 बिलियन डॉलरचा प्रोजेक्ट येतो आणि यामध्ये एकूण आपल्याला 5 इंटरनॅशनल स्पेस एजन्सी दिसून येतात, ज्या ठिकाणी आपल्याला नासा दिसून येते, ज्या ठिकाणी रशियन फेडरेशनची रॉस्कॉमस दिसून येते, युरोपियन स्पेस एजन्सीची आपल्याला ECA दिसून येते, ESA, Canadian space agency आपल्याला कॅनेडियन स्पेस एजन्सी दिसून येते आणि दुसरी जी काही जपानची आहे तिला जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन किंवा जाक्सा असं संबोधलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपल्या इस्रोचा समावेश या अंतर्गत नाही. या उलट या 15 स्पेस एजन्सीच्या अलीकडे किंवा त्या पलीकडेमध्ये 15 कंट्रींचा देखील या जडणघडणीमध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या पार्ट मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा या ठिकाणी ॲस्ट्रॉनॉट घेऊन जाणं असेल, या ठिकाणी इतर 15 राष्ट्रांचा देखील समावेश होतो. या ठिकाणी 15 राष्ट्रांमध्ये देखील इंडियाचा आपल्याला कुठेही समावेश दिसत नाही, ज्या अर्थी आपण स्पेसचा किंवा या फ्लॅगचा वापर आपण करताना दिसून येतो. आणि ही जर इंटरनॅशनल 5 स्पेस एजन्सी जर काम करत असेल तर त्याची ओनरशिप आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीने एक्सपेरिमेंट केले जावेत त्या सर्वांसाठी जी काही इंटर गव्हर्नमेंट ट्रिटीज किंवा ॲग्रीमेंट आहे या थ्रू आंतरराष्ट्रीय अवकाश संस्था या स्थानकाचं काम आपल्याला चालू असताना दिसून येतं. आता हे थोडंसं जर कन्फिगरेशन जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी प्रश्न उभा राहतो, जर या ठिकाणी 6 ॲस्ट्रॉनॉट जर राहत असेल, या 6 ॲस्ट्रॉनॉट हे काही ॲस्ट्रॉनॉट जर आपण रेकॉर्ड जर पाहिला, ऑलमोस्ट काही astronaut continuously not only 6 6 7 days, काही ॲस्ट्रॉनॉट आपल्याला कंटिन्युअसली 6 मंथ राहताना दिसतात, तर काही ॲस्ट्रॉनॉटनी आतापर्यंतचा संपूर्ण यामध्ये जो काही कालावधी व्यतीत केलेला आहे ऑलमोस्ट नियर टू 6-7 डेजचा आहे. मागच्या स्लाइड्समध्ये आपण पाहिलं की यामध्ये किचन आहे, यामध्ये जिम्नॅनिझम्स आहे, जिम्स आहे. तर हे जे काही पार्ट हे एकाच वेळी घेऊन जाणं आतापर्यंत आपल्याला शक्य नव्हतं.
या ठिकाणी हा जो काही तुम्हाला डॉकिंगचा पोर्शन दिसतोय, या ठिकाणी प्रत्येक फ्लाईटच्या दरम्यान प्रत्येक स्पेसक्राफ्टला पृथ्वीवरून लॉन्च करत असताना एक एक भाग या ठिकाणी घेऊन जात होते. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर प्रथम जो काही पहिला भाग जो काही घेऊन गेला तो रशियन फेडरेशनची जी काही रॉस्कॉस आपण स्पेस एजन्सी म्हणून येतो त्या एजन्सीने नेला, त्यानंतर नासा या एजन्सीने नेला. म्हणजे या ठिकाणी या कॉन्फिगरेशन्समध्ये आपल्याला जी काही वेगवेगळी कंपोनंट दिसतात ही कंपोनंट या प्रत्येक इयरली आपण घेऊन जात आहोत. अजूनही आपल्याला ही कंपोनंट घेऊन जायची आहेत. येणाऱ्या काळामध्ये ही कंपोनंट वन बाय वन स्पेसक्राफ्टच्याद्वारे घेऊन जातील आणि त्या ठिकाणी अवलंबली येतील. प्रश्न असा पडतो की यापूर्वी रशियाचा जर आपण विचार केला तर रशिया राष्ट्राचं स्वतःचं इंटरनॅशनल आपण म्हणूया की रशियन स्पेस स्टेशन होतं. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सॅल्यूट एक होतं किंवा मीर होतं किंवा आपण ज्याला अल्माज म्हणूया. याच धर्तीवर आधारित देखील USAचं होतं. USAचं जर स्पेस स्टेशन जर पाहिलं तर त्याला आपण स्कॅग लॅब असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्या पृथ्वीवर जरी राष्ट्रांमध्ये पॉलिटिकल सोशल डिफरन्सेस जरी असेल तरी स्पेसमध्ये काही इंटरनॅशनल कोलॅबोरेशनचं जर बेस्ट एक्झाम्पल जर कुठलं असेल तर आपण त्याला आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक असं म्हणू शकतो, ज्यामध्ये 5 इम्पॉर्टंट स्पेस एजन्सीचा त्याबरोबर 15 राष्ट्रांचा आपल्याला सहभाग दिसून येतो. हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा. आता नेक्स्ट पॉईंटवर जात असताना की या स्पेस स्टेशन्समध्ये जर 100 बिलियन डॉलरचा खर्च जर असेल तर त्याचा उद्देश काय? पहिला उद्देश जे काही मायक्रोग्रॅव्हिटी एक्सपेरिमेंट स्पेसमध्ये करणं अपेक्षित आहे तेच आपण स्टेबल कंडिशनला या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये करू शकतो. आणि या मायक्रोग्रॅव्हिटी एक्सपेरिमेंटसाठी जे काही आपल्याला एन्व्हायरमेंट लागतं त्या पद्धतीचं एन्व्हायरमेंट या लॅबोरेटरीमध्ये मिळणं शक्य आहे. याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये मानवाला जे काही चंद्रावर वसतिस्थान बनवायचं आहे, मंगळावर वसतिस्थान बनवायचं आहे, त्या संदर्भातील एक आपण म्हणूया की प्री फॉर्म्स किंवा प्री प्लॅटफॉर्म्स, ज्या ठिकाणी आपल्याला बायोलॉजी, ज्या ठिकाणी ह्युमन बायोलॉजी, मनुष्याच्या सर्क्युलेशनवर किती प्रमाणात परिणाम होतो, सायकोलॉजीमध्ये कसा डिफरन्स होतो, फिजिक्सचे आपल्याला रूल्स किती पद्धतीने फॉलो केले जातात, हे जर पाहायचं जर असेल किंवा ॲस्ट्रॉनॉमी या संदर्भातील अगदी बेसिक एक्सपेरिमेंट या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये केली जातात. परंतु महत्त्वाचा उद्देश मी तुम्हाला हा सांगितलेला आहे की त्याचा परिणाम कसा होणार आहे, की या ठिकाणी हे जे काही कॅन्डल आपल्याला दिसते ही पृथ्वीवरची कंडिशन्स आहे की कॅन्डल आपण बर्न केल्यानंतर अशा पद्धतीने लाईट होते, परंतु इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्समध्ये मायक्रोग्रॅव्हिटी कंडिशन्समध्ये आपल्याला ही अशा पद्धतीने लिटअप होताना दिसून येते. हा एक छोटासा भाग तुमच्याशी मी मेन्शन्स केला.
दुसरा एक शब्द आपण वापरला जातो स्पेस वॉक, ज्याला स्पेस वॉक म्हणजे काय केलं जातं की ज्या वेळेस ॲस्ट्रॉनट या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या बाहेर येतात आणि may be communication, may be इतर पार्टची ज्यावेळेस त्यांना दुरुस्ती करायची असते, मेंटेनन्स करायचा असतो, यालाच आपण स्पेस वॉक असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, हा जो काही मी इंटरनल भाग तुम्हाला दाखवलेला आहे, या ठिकाणी ॲस्ट्रॉनट ज्या पद्धतीनं पृथ्वीवर आपण ग्रॅव्हिटी हा एक्सपिरियन्स करतो, या ठिकाणी ॲस्ट्रॉनटला कुठलीही ग्रॅव्हिटी आपल्याला दिसून येत नाही. एक्झॅक्टली ते पूर्णपणे फ्लोट होत असताना आपल्याला दिसून येतं. यूट्यूबवर जर आपण पाहिलं तर याची आपल्याला पूर्णपणे जजमेंट येईल की या 400 किलोमीटर उंचीवर कुठलीही ग्रॅव्हिटी कुठल्याही ऑब्जेक्टवर वर्कआउट करत नाही. त्यामुळे लागणारी जिम्समध्ये लागणारी एक्झरसाईज असेल किंवा पाणी पिताना असेल किंवा जे काही अन्नग्रहण केले जातात त्या ठिकाणी देखील या एक्सपेरिमेंटच्या द्वारे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने चेंज करावा लागतो. हा पॉईंट आपण या ठिकाणी नमूद करूया. नेक्स्ट पॉईंट, आत्तापर्यंत जसं मी तुम्हाला नमूद केलं की जे काही ॲस्ट्रॉनॉट आतापर्यंत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला जे काही मॉडेल घेऊन गेले, ज्याचं काही डॉकिंग केलं किंवा त्याला कन्फिगरेशन्स केलं, आतापर्यंत ह्या नॅशनल स्पेस एजन्सीचाच याच्यामध्ये सहभाग होता. परंतु मे 2020 मध्ये जो काही सर्वात मोठा चेंज आपल्याला दिसतोय, अमेरिकेची जी काही प्रायव्हेट एजन्सी जी काही आहे, जिला आपण स्पेस एक्स असं म्हटलं जातं, याची तुम्हाला पूर्णपणे कल्पना आहे. याचे जे काही उद्योगपती किंवा रिसर्च सायंटिस्ट जे काही आहेत, ज्याला आपण ओनर असं म्हटलं जातं, इलान मस्क, यांचं जे आपण म्हणूया की ऑल टाइम सक्सेसफुल जे काही रॉकेट आहे, रियुजेबल जे रॉकेट आहे फाल्कन 9, याच्या आधारे यांनी जो काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला त्या प्रोजेक्टलाच नाव देण्यात आलेलं आहे DRAGON DEMO 2 crew model. आता हा प्रोजेक्ट काय आहे की या प्रोजेक्टच्या मार्फत सर्वात प्रथम हे जे काही दोन ॲस्ट्रॉनट आपल्याला दिसून येतात, ज्यांचं नाव Robert Behnken and Douglas Hurley. First time या नासाच्या ॲस्ट्रॉनटला की आपण प्रायव्हेट स्पेस एजन्सीच्या मार्फत, स्पेस एक्स मार्फत आपण या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर घेऊन गेलो. हा एक चेंज आपण पाहूया. महत्त्वाचं का, कारण नासाचं या ठिकाणी लक्ष जे काही आहे की नासाला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ते जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहेत. फॉर एक्झाम्पल आपण जर पाहिलं, नासाचा आर्टिमिस चंद्रावर वसतिस्थान करण्याचा जो काही प्रोग्राम्स आहे 2024मध्ये आहे, किंवा नासाला 2030मध्ये मार्समध्ये ह्युमन हॅबिटेशन्स करायचं आहे. नासाने प्रायव्हेट एजन्सीला या ठिकाणी आपण म्हणूया की मोटिवेशन्स केलं. कम्पॅरेटिव्हली आपण इंडियामध्ये जर पाहिलं तर स्पेस स्टेशन किंवा आपण म्हणूया की लॉन्चिंग म्हटलं तर सध्या आपल्याकडे फक्त एकच नाव दिसतं, इस्रो. परंतु आज नासामध्ये आपल्याला अमेझॉनची ब्ल्यू ऑरिजिन्स असेल, त्याच पद्धतीने इलॉन मस्कची कंपनी असेल, म्हणजे प्रायव्हेटला या ठिकाणी मोटिवेशन्स केलं जातं. ही एक कमर्शियल फ्लाईट आहे. मे बी याचा उद्देश उद्या एक स्पेस टुरिझम या इंडस्ट्रीला बूस्टअप करण्यासाठी देखील होऊ शकतो. हा पॉईंट आपण या ठिकाणी नमूद करूया. नेक्स्ट पॉईंट येतो की या ठिकाणी चायनाचं जे काही मिशन्स आहे, चायनानं ज्या पद्धतीनं नाव दिलेलं आहे त्याला TIANGONG फर्स्ट आणि TIANGONG सेकंड असं म्हटलं जातं. या TIANGONG चायनीज शब्दाचा मिनिंगच होतो हेवनली पॅलेस. कम्पॅरेटिव्हली याची साईज खूपच कमी आहे ज्यावेळेस आपण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा विचार करतो. परंतु 2022मध्ये चायनाला स्वतःच आपण म्हणूया की पर्सनली स्पेस स्टेशन बिल्टअप करायचं आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून चायनानं TIANGONG हे 2001मध्ये लॉन्च केलं. 2001 मी करेक्शन करतो, 2011मध्ये लॉन्च केलं. परंतु या TIANGONG 1चं हा साउदर्न पॅसिफिक्समध्ये आपल्याला 2018मध्ये हा पूर्णपणे क्रॅश झालेला दिसतोय स्पेसक्राफ्टचा. म्हणजे कम्पॅरेटिव्हली 2022च्या दृष्टीनं चायनाची TIANGONG 1 आणि TIANGONG 2 या दोन स्पेस स्टेशनच्या मार्फत ही चाचणी चालू आहे. जरी TIANGONG यामध्ये ऑलमोस्ट जे काही चायनीज ॲस्ट्रॉनॉट गेले नियर टू 11 ते 13 दिवस यांनी या ठिकाणी स्टे केला आणि तियांगॉंगच्या संदर्भामध्ये यात इम्प्रूव्हमेंट होऊन ऑलमोस्ट चायनीज ॲस्ट्रॉनॉट या ठिकाणी 30 डेज या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न केला. आणि हे देखील TIANGONG 2 आपल्याला 2001मध्ये आउट ऑफ कंट्रोल गेल्यानंतर हे लँडवर आपल्याला क्रॅश होताना दिसतोय. कम्पॅरेटिव्हली चायना जर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्समध्ये अशा पद्धतीने जात जर असेल, अशा पद्धतीने आपला जर रेकॉर्ड जर करत असेल, म्हणजे जर आपल्या परीक्षेमध्ये विचारलं तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये कुठल्या राष्ट्रांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, तर डेफिनेटली आपल्याला रशिया राष्ट्राचं नाव येईल, दुसरं नाव USAचं नाव येईल आणि थर्ड नाव चायनाचं नाव येईल. मग आपण कंपॅरिझन करतो भारतानं या संदर्भात काही टार्गेट ठेवलेली आहेत का, तर त्याचं उत्तर येस आहे. परंतु अजूनही भारत या ठिकाणी गेला नाही. परंतु रशिया, USA आणि चायनानंतर जर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये ॲस्ट्रॉनॉटला घेऊन जाणं कुणाला जर शक्य झालं असेल तर या ठिकाणी आपल्याला जे काही नाव येतं ज्याला आपण स्पेस एक्स ही प्रायव्हेट कंपनी म्हणू शकूया. इंडियाने जो काही प्रोग्राम्स केलेला आहे, इंडियानं जे काही स्वतःला टार्गेट काही दिलेलं आहे ते 2030 पर्यंत भारताला स्वतःचं स्पेस स्टेशन हे अवकाशामध्ये स्थापन करायचं आहे. डेफिनेटली त्याची उंची देखील 400 किलोमीटर्स असणार आहे. आज आपण याला गगनयान प्रोजेक्टचा एक्सटेन्शन का म्हटलं जातं?
गगनयान प्रोजेक्ट किंवा हा जो काही गगनयानचा व्हिडिओ आपल्या टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झामच्या स्पेस टेक्नॉलॉजी या सेक्शन्समध्ये तुम्हाला डिटेल दिसून येईल. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे देखील कळून येईल की भारताला हा 2022मध्ये प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायचा आहे, ज्या अंतर्गत आपले 3 ॲस्ट्रॉनॉट हे 7 दिवस स्पेसमध्ये राहणार आहेत. 7 दिवस स्पेसमध्ये राहिल्यानंतर त्या ठिकाणी ते जे काही मायक्रोग्रॅव्हिटीज आहे किंवा मायक्रो बायोलॉजी आहे या संदर्भात एक्सपेरिमेंट करणार आहे. परंतु या ठिकाणी जर पाहिलं की आपल्याला इंडियन स्पेस स्टेशन त्या ठिकाणी कुठलंही नाव अजून प्रपोज केलेलं नाही आहे. हा जो काही गगनयानचा केवळ 7 दिवसाचा प्रोग्राम्स होता त्याला आपण एक्सटेन्शन करणार आहोत. हे ॲस्ट्रॉनॉट्स आपल्या इंडियन स्पेस स्टेशन्समध्ये जे काही प्रपोज आहे त्या ठिकाणी ऑलमोस्ट 20 डेज राहतील. आणि आपला मेन पर्पज अलन मस्कसारखा कुठलंही स्पेस टुरिझम करणं नाही आहे. कम्पॅरेटिव्हली भारतासारख्या या देशाला मायक्रोग्रॅव्हिटी हा जो काही एक्सपेरिमेंट्स आहे की मनुष्यावर किंवा इतर शास्त्रात जे काही फिजिक्स आहे, ॲस्ट्रोफिजिक्स आहे, याचा अभ्यास करत असताना एक्सपेरिमेंटवर मायक्रोग्रॅव्हिटीचा कसा परिणाम होतो याचा अभ्यास करणं या ठिकाणी आहे. परंतु भारतासारख्या देशाच्या दृष्टीनं जे काही चॅलेंजिंग काम म्हटलं जातं त्या चॅलेंजिंग कामला आपण जे काही नाव दिलेलं आहे ऑलमोस्ट त्याला एक स्पेस डॉकिंग असं म्हटलं जातं. स्पेस डॉकिंग याचा अर्थ का, ज्यावेळेस पृथ्वीवरून स्पेसक्राफ्टच्या मार्फत आपण ISSला जातो त्या ठिकाणी ISमध्ये त्या जे काही डिफरंट मॉड्यूल्स आहेत आणि हे जे काही स्पेसक्राफ्ट जे काही असेल यातून ह्युमन बिंग यामध्ये ट्रान्सफर करणं, एका स्पेसक्राफ्टमधून ISSमध्ये ह्युमन बिंग ट्रान्सफर करणं, ही जी काही मेथड्स असते तिला डॉकिंग म्हटलं जातं. भारताच्या संदर्भात सध्या हे एक चॅलेंजिंग आहे. मे बी 2030 हा प्रोजेक्ट जरी असेल तर गगनयानच्या माध्यमातून भारत याची पूर्वतयारी करत आहेत. ही गोष्ट आपल्याला निश्चितच एक भूषणास्पद आणि गर्वाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओच्या मार्फत आपण आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक या घटकाविषयी अगदी बेसिक माहिती पाहून घेतली की आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक पृथ्वीपासून किती उंचीवर असतं, किती वेळा ते फेऱ्या मारतं किंवा याचा वेग किती असतो, या ठिकाणी डिफरंट मॉड्यूल्स कशा पद्धतीने घेऊन जाण्यात आली, कुठलं प्रायव्हेट कंपनीनं लॉन्च केलं, चायनाची भूमिका काय, चायनाचं यश आत्तापर्यंत किती होतं आणि भारतानं या संदर्भातील चॅलेंज कधीपर्यंत दिलेलं आहे आणि याचा सिग्निफिकन्स काय, किंवा भारताला आज रशिया, USA, China नंतर स्पेस एक्स नंतर स्वतःची एक प्रतिमा निर्माण करायची आहे. मे बी गगनयान हे त्यातील एक फर्स्ट स्टेप आहे. 2022मध्ये गगनयान जर आपण सक्सेसफुली लॉन्च केलं तर आपली तयारी हे इंडियन स्पेस स्टेशनच्या अंगाने निश्चितच असेल असं आपण नक्की म्हणूया.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.